अनंत टिप्या रिफ्रेश व्हा.
नेते मंडळी सक्षम आहेत याच्यावर निर्णय घेण्यासाठी आणि ते ठरवतील ना, आपण काम करायचं, बरोबर ना? वरती ठरेल ना. आता एवढे सगळे दिग्गज कशाला बसले तिथे?
आणि त्यांनी दुसरं दुसरं असं म्हटलं की महाविकास आघाडी म्हणून तुम्ही समजूतपणाची भूमिका घ्यावी आणि या ठिकाणी प्राबल्य शिवसेनेचं असल्यामुळे आम्हाला संधी द्या.
नाही नाही, पण हे नेत्यांनी सांगावं, नेत्यांनी बोलावं ना, नेते सांगतील ना. प्रत्येक कार्यकर्त्यांना आदेश देण्याचे त्यांचे अधिकार आहेत आणि त्यामुळे हे काही एवढं विशेष नाही आहे. नेते मंडळी सक्षम आहेत याच्यावर निर्णय घेण्यासाठी आणि ते ठरवतील ना, आपण काम करायचं, बरोबर ना? वरती ठरेल ना. आता एवढे सगळे दिग्गज कशाला बसले तिथे?
आणि त्यांनी दुसरं दुसरं असं म्हटलं की महाविकास आघाडी म्हणून तुम्ही समजूतपणाची भूमिका घ्यावी आणि या ठिकाणी प्राबल्य शिवसेनेचं असल्यामुळे आम्हाला संधी द्या.
नाही नाही, पण हे नेत्यांनी सांगावं, नेत्यांनी बोलावं ना, नेते सांगतील ना. प्रत्येक कार्यकर्त्यांना आदेश देण्याचे त्यांचे अधिकार आहेत आणि त्यामुळे हे काही एवढं विशेष नाही आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.